हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जरी आपण लेट उठलो तरीसुद्धा काम आपलं पटपट कसं आवरावं आणि ना कामाचं नियोजन कसं असावं.
त्यासाठी
व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये ते सुद्धा नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे, म्हणजेच एकतीस डिसेंबरचा आहे. तर व्हिडिओ हा तुम्हाला दोन तारखेला येतोय, काल आला नाही. तर आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर
तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष आनंदाचं, सुख समाधानाचं व भरभराटीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. या नवीन वर्षामध्ये तुम्ही जी काही चांगल्या कामाची सुरुवात करणार आहे ती तुमची सर्व कामं पूर्ण हो. सकाळचे सात वाजलेले आहेत. सकाळी ना मला उठायला लेट झालं, म्हणजे मुलांना सुट्टी आहे त्यामुळे मी काही लवकर उठत नाही. मुलांचं कॉलेज किंवा स्कूल असलं की लवकर उठते. तर आज म्हटलं चला साडेसहा वाजता उठू, नाही तर मग रोज ना पाच वाजता उठावं लागतं. तर आता भाजी टाकायची होती, चपात्या तर करून घेतल्या अगोदर. म्हटलं भाजी टाकली की आपल्याला दुसरं काम करता येतं, त्यामुळे चपात्या सर्वात पहिल्यांदा करून घेतल्या. कारण उशीर झाला की आपण असं करायचं की अगोदर चपात्या करून घ्यायच्या आणि नंतर भाजी टाकायची. भाजी टाकली की आपल्याला काही तो उभं राहावं लागत नाही किचनच्या जवळ किंवा गॅसच्या जवळ, आपण दुसरं काम करू शकतो. त्यामुळे म्हटलं चला चपात्या वगैरे नाश्त्याला लागणार आहेत, मुलांना चहा चपाती लागते आणि मिस्टरसुद्धा चहा चपाती नाश्ता करून गेलेले आहेत, जेवण वगैरे काही नको बोलले, तर लवकरच ते गेलेले आहेत. आता मस्त अशी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे, हलवून घेतली. गॅस आहे तो बंद करते आणि याच्यावरती प्लेट ठेवते. तर घेवड्याची भाजी गॅसवरती टाकली, त्यावेळेला मी झाडू मारायला टेरेसवरती गेलेली होती. टेरेसपासून सगळा झाडू खाली मारीत आलेले आहे. त्यानंतर कालचे कपडे ना सुकलेले नव्हते म्हणून रात्री काय आणले नाही, ते आत्ता घेऊन आलेले आहे. त्यांच्या घड्या घालायच्या होत्या. तर ओंकार म-, बोलला मला की मला चहा वगैरे नको, मला दोन चपात्या दे फक्त आणि भात थोडासा, म्हणजे जेवतोच मी डायरेक्ट. चहा प्यालं की ॲसिडिटी होती आणि मुलांना चहा चांगला नाही म्हणून म्हटलं चल दर झालेला आहे स्वयंपाक तर तुला देते मी. तर आता डाळ आहे ती रात्रीची गरम करायला शेगडीवरती ठेवलेली होती, ती सुद्धा गरम झाली की, अ, वाटीमध्ये काढते आणि त्याला देते. तर तो आलेला होता, अ, जेवण न्यायला. तर हे बघा जेवणाचं ताट तयार झालेलं आहे, त्याला देते बाहेर नेऊन. तर, अ, तो जेवायला बसलेला आहे आणि मी इकडं कपड्यांच्या गाड्या घालते.
तर
काल ना मी कपडे थोडीशी लेट धुतलेली होती त्यामुळे ओली होती म्हणून मी रात्री काही घेऊन नाही आली. गेली ती आणाय टेरेसवरती, पण ओली हाताला लागायला लागली त्यामुळे काही घेऊन नाही आली. म्हटलं जर ओली कपडे आणले तर वास येतो त्या कपड्यांचा आणि घड्या घातल्या तर.
म्हणून पूर्ण अशी कडक ना होऊन द्यायची कपडे आणि त्यानंतरच घड्या घालायच्या. तर मी ना रोज अशी कपड्यांच्या घड्या घालून ज्या जशा त्याच्या कपड्याच्या जाग्यावरती ठेवते, म्हणजे सकाळची आपली घाई गडबड होत नाही. तर आपलं कामात काम वाढतच असतं बघा. तर मला कपडे रात्रीचीच आणायची सवय आहे, पण आज ना सुकली नव्हती रात्री, म्हणून आज सकाळी मला आणावी लागली. तर आपलं जरी काम वाढलं ना तरी नियोजन व्यवस्थित ठेवायचं. तर मी कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर किचन आहे तो आवरला, म्हणजे भांडी वगैरे धुवून ठेवलेली होती मग कडक झालेली, ती घासायला वेळ जातो, त्यामुळे म्हटलं चला कडक झालेली भांडी आहेत तोपर्यंत भिजतील व्यवस्थित आणि आपण घड्या घालून घेऊ आणि त्यानंतर भांडे घासू. आता भांडे वगैरे घासून घेतली. आता किचन ओटा वगैरे घासून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. त्या अगोदर ना हा डस्टबिन आहे छोटासा ओल्या कचऱ्यासाठी केलेला, त्याच्यामध्ये कॅरी बॅग टाकलेली आहे. मला आज डस्टबिन मोठा आहे तो घासायचा आहे, म्हणून यामध्ये थोडासा कचरा आहे तो ठेवलेला आहे, तो काय आता खाली ठेवणार नाही, मोठा डस्टबिन आहे तो घासून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकणार आहे. बेसिंगच्या बाजूचा जो परिसर असतो ना, म्हणजे ओटा आपला, तो गिळगिळटी होतो किंवा शेवळ्यागत होतो आणि चिकट चिकट लागतं, त्यामुळे रोज ना कात्याने व्यवस्थित घासून घ्यायचा आणि धुवून घ्यायचा. मी शेगडी वगैरे रोज धुवून घेत नाही, दोन ते तीन दिवसांनी धुवून घेते शेगडी. आणि किचन ओटा आहे ना तो रोज धुवून घेते, घासून घेते. म्हणजे काय होतं, आपण जे स्वयंपाक करतो त्याचं खरकटं पडतं आणि त्या ते जर व्यवस्थित नाही निघालं तर कॉक्रोच तयार होतात. त्यामुळे एकदम स्वच्छ आणि क्लीन करायचा आणि कोरडा करून घ्यायचा. मी सुद्धा क्लीन कोरडा करून घेतला. आता सकाळच्या नऊ वाजलेले आहेत. किचनवरचं सगळं काम माझं आवरलेलं आहे, भांडी वगैरे आवरली, स्वयंपाक वगैरे आवरला आणि वरून पण ना टेरेसवरून झाडू मारून आलेले आहे, वरचा हॉल झाडू मारलेला आहे. आता बाहेरचा पोर्च आणि इथला हॉल आहे ना तो झाडू मारायचा आहे. तर म्हटलं चला आता झाडू व्यवस्थित कानाकोपरा सगळा झाडून घेऊ. तर त्याच्या अगोदर ना मुलांच्या बॅगा वगैरे होत्या खाली, त्या व्यवस्थित बेडवर ठेवल्या. तर विघ्नेशची सगळी बुक्स ना इकडं तिकडं पडलेले असतात, त्याला सुट्टी आहे तर तेव्हापासून इकडं बुक्स तिकडं पेन असं म्हणजे पडलेले असतात. लहान मुलं असल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे. तर मी ज्या वेळेला काम करायला सुरुवात करते ना त्यावेळेला मोबाईल अजिबात हातामध्ये घेत नाही. जरी उशीर झाला किंवा लवकर जरी उठले तरीसुद्धा काम जर करत असले तर लवकर उठल्यानंतर थोडाफार तरी मोबाईल घेते, पण जर उशीर झालेला असेल कामाला तर मोबाईल घेत नाही. जर मोबाईल हातामध्ये घेतला तर आपल्या कामाला खूपच वेळ लागतो किंवा उशीर होतो. त्यामुळे मोबाईलमध्ये आपण गुंतून बसायचं नाही, आपलं काय काम करायचं आहे ना तेच करायचं अगोदर, म्हणजे पटपट कामं होतात आणि कामं करायचं नियोजन ठेवायचं. भांडी झाली की झाडू मारायचं, झाडू झालं की लगेच लादी, लादी झाली की लगेच मी कपडे धुया बसते. म्हणजे काय होतं, आपल्या कामाला जास्त उशीर लागत नाही किंवा टाईम लागत नाही, आपल्याला पण कंटाळा येत नाही. एकदा जर कामाला सुरुवात केली आणि बंद केलं काम मध्येच तर दुसऱ्या वेळी आपल्याला करायला गेलं काम की खूप कंटाळा येतो. म्हणून मी स्टॉप करत नाही, जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत काम माझं चालूच असतं.
आता बाहेरचा पोर्च ना झाडू मारायचा होता, तो सुद्धा आता झाडू मारून घेते. तर मी दरवाजासुद्धा आहे ना लोखंडचा तो झाडू मारते रोज, कारण त्याला जाळ्या तयार होतात. त्यामुळे आपल्या मेन डोअर असतो तिथे ना कधीच जाळी होऊ नये म्हणून स्वच्छ क्लीन असा करून घेते. आणि बाहेर बघा हा ड्रावर चपलाचा आहे, तिथं एक झाडू बारका ठेवलेला आहे, कारण चपलाची रेती सगळी पडते, त्यामुळे ह्या झाडूने मी रेती वगैरे झाडू मारत नाही. फक्त तो झाडू आहे ना छोटा, तो बाहेरच ठेवलेला आहे चपलांची रेती वगैरे झाडू मारण्यासाठी. तर हा झाडू कट्ट्यावरतीच फक्त वापरते, कारण घरामध्ये वापरावा लागतो आणि तो खाली वगैरे वापरला तर माती वगैरे लागते, म्हणून ते चांगलं नाही. तर मी इकडं नवीन खराटा आणलेला होता, त्याचा ना जे शेंडे आहेत ना ते कटिंग करायचे होते, कारण खराट्याचे जर शेंडे कटिंग केले तर खराटा खूप दिवस टिकतो. त्यामुळे असं ना कट करायचे पुढचे शेंडे असतात ते, म्हणजे आपल्याला झाडू पण व्यवस्थित पाणी काढता येतं झाडूने खराट्याने. तर बघा किती मस्त असा तयार झालेला आहे. आता सुतळी आहे नाही थोडीशी मागं बांधते, म्हणजे जास्त दिवस आपला खराटा आहे तो टिकतो आणि त्याच्या काड्यांना अजिबात उचसत नाहीत किंवा अशा बाहेर येत नाहीत आणि लूज होत नाही खराटा, म्हणून मध्ये असा बांधायचा म्हणजे व्यवस्थित जास्त दिवस टिकतो. तर चला झालेला आहे बांधून. आता बाहेरचा जो पोर्च आहे ना घराच्या बाहेरचा ओटा, तो धुवून घेते, क्लीन करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकताय खराट्यानं किती छान असं पाणी निघतंय, थोडंसुद्धा लादीवरती पाणी राहत नाही. कपड्यांना आपण जसं लादी पुसतो ना तशीच एकदम कोरडी होऊन जाते. तर बऱ्याच ताई मला विचारत होत्या, ताई तू कपडे कुठं धुती आणि हाताने धुती का मिशनीने धुती? तर मी ना बाथरूममध्ये असे कपडे धुते. तर मिशन आहे तरीसुद्धा मी हातानं धुते आणि पिळाय फक्त मिशनीला लावते. तर मिशनीचे मला कपडे आवडत नाहीत, कारण व्यवस्थित अशी निघत नाहीत, त्यामुळे मी हातानंच धुवून पिळाय फक्त लावते. तर ही लादी आहे ना अजिबात म्हणजे घसरत नाही, खूप छान अशी लादी आहे. पहिले काम करायचं होतं माझ्या घराचं, त्यावेळेला दादरला ही लादी होती. पहिल्यातल्या लाद्या कशा अशा खरबडीत असायच्या, तशीच ही लादी आहे. तर ती लादी तिथली काढली, तर म्हटलं वेस्ट जाण्यापेक्षा इथं बाथरूममध्ये तीच लादी टाकावी, म्हणून ती लादी आहे ती इकडं मागं बसवलेली आहे. खूप छान धुता येतं आणि जसं आपण दगडावरती धुतो ना कपडे, तशीच कपडे लकलकीत एकदम निघतात. त्यामुळे मला आवडतं ह्या लादीवरती धुयाला. आणि भरपूर असं मोठं माझं बाथरूम आहे, त्यामुळे मोठ्या जरी गोदड्या असल्या तरीसुद्धा कंटाळा येत नाही धुवायला. तर इथं ना डस्टबिनसुद्धा मला घासायचा होता, कारण चार ते पाच दिवस झाले डस्टबिन घासलाच नव्हता. चार ते पाच दिवसांनी मी डस्टबिन घासत असते, कारण डस्टबिनचा वास येऊ नये किंवा कॉक्रोच होऊ नये. जर डस्टबिन आपला जास्त घाण झालेला असेल ना तर आपल्या घरामध्ये कॉक्रोच लगेच तयार होतात, त्यामुळे डस्टबिनसुद्धा आपला स्वच्छ क्लीन ठेवावा कायमचा.
त्यासाठी मी चार ते पाच दिवस झाले की लगेच डस्टबिनमधला कचरा टाकला की लगेच डस्टबिन आहे तो घासून घेते. डस्टबिन आता छान असा घासून घेतला आणि धुवून घेते आता. तर माझ्याकडे सुपली आहे ती सुद्धा मी घासून घेतली, आता धुवून घेते. तर सुपली आहे ती स्टीलची आहे, अशी प्लॅस्टिकची सुपली मी वापरत नाही. तर ही स्टीलची सुपली आहे ना, तर माझ्याकडं चार ते पाच वर्ष झालं असेल. त्याला दांडा नाही आहे पण पुढचंच आहे फक्त, पण छान असा कचरा भरता येतो. जर आपण प्लास्टिकच्या सुपल्या घेतल्या तर त्या सारख्या फुटत असतात, तुटत असतात, त्यामुळे मी स्टीलचीच वापरते. तर आता डस्टबिनसुद्धा स्वच्छ असा धुवून घेतला. आता ओट्यावरती बाहेर नेऊन ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर ना मी जे बाथरूम आहे मागचं ते पण सगळं स्वच्छ करून घेते, घासून घेते, म्हणजे सगळं काम इथलं बाथरूममधलं सुद्धा लगेच होऊन जाईल. तर खराटा बघा अजिबात ना म्हणजे असा भिंतीच्या ह्याच्यात अडकत नाही, व्यवस्थित असा फिरला जातो. नाही तर आपलं जर खराट्याचं शेंडा आपण तोडलं नाही किंवा कटिंग केलं नाही, खराट्याला पुढच्या साईडच्या ज्या काड्या असतात ना त्या सगळ्या लवचिक असतात, त्यामुळे लगेच मोडतात त्या आणि खराटा मागून पण खराब व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पुढचा जे शेंडा असतात ना ते सगळं कैचीने उडवून टाकायचं, म्हणजे कट करून टाकायचं, म्हणजे खराटा आपला खूप दिवस टिकतो आणि पाणी पण छान असं निघतं. तर मी बघा ब्रश वगैरे काहीसुद्धा लावलेलं नाही बाथरूमला, तरीसुद्धा या खराट्याने किती छान असं बाथरूम क्लीन झालेलं आहे, स्वच्छ असं. तर माझ्याकडे ना मॉपसुद्धा आहे आणि लादी पुसायचं. तर काही ताई विचारत होत्या, ताई तू कपड्याने लादी पुसतेस, तुझ्याकडं मॉप नाही का गं? तर माझ्याकडं मॉपसुद्धा आहे, तरीसुद्धा मी हाताने पुसते, कारण हाताने ना लादी खूप छान कानाकोपरा व्यवस्थित पुसता येतो आणि निघतीसुद्धा छान अशी. आणि मला मॉपची जास्त करून आवडतच नाही, मॉप कान्याकोपऱ्यामध्ये शिरत नाही आणि आपण कसं व्यवस्थित हाताने कान्याकोपऱ्यामधनं घेतो तसं मॉपने व्यवस्थित घेता येत नाही, त्यामुळे मी हातानेच लादी आहे ती पुसत असते. तर चला आता विघ्नेशसुद्धा इथं अभ्यास करतोय बघा. विघ्नेश आहे तो ट्युशनला गेलेला होता, तो आलाय आणि अभ्यास करायला लागलेला आहे. आता ना सकाळच्या अकरा वाजलेल्या होत्या, सगळं माझं घरातलं काम झालेलं आहे.
कपडे जी धुतलेली होती ना ती सुद्धा मिशनला सुकवली आणि टेरेसवरती सुकत घालून आली. आणि डस्टबिन जो घासलेला होता तो कट्ट्यावरती सुकायला ठेवलेला आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत सुकून जाईल चांगला हवेने, त्यामुळे ठेवलेला आहे बाहेर. ऊन काही नाही कट्ट्यावरती, पण हवेने तो सुकून जाईल. आणि आता इकडं खिचडी पण तयार केलेली आहे. माझा उपवास आहे म्हणून म्हटलं चला गरम गरम खिचडी चांगली लागते म्हणून काम झाल्याच्या नंतर सगळं काम झालेलं आहे, त्यानंतर मग खिचडी बनवली, म्हणजे गरम गरम छान लागते म्हणून बनवली आता. तर चला व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.